नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न झालंच नाही तर पोटगी कशी देणार, वडिलांचा युक्तिवाद. राष्ट्रवादी नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला 2 लाखांची पोटगी देण्याचा वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज अंतिम सुनावणी पार पडत आहे. करुणा शर्मा यांना पोटगी देण्याचा वांद्रे सत्र न्यायालयाचा अंतरिम आदेशाला धनंजय मुंडे यांच्याकडून माझगाव सत्र न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. मात्र पोटगीची रक्कम तुटपुंजी असून ती 9 लाख रुपये करण्यात यावी अशी मागणी करुणा शर्मा यांची आहे. दरम्यान आज या संदर्भात अंतिम युक्तिवाद होत असून धनंजय मुंडे यांच्या बाजूनं वकिलांचा कोर्टात युक्तिवाद सुरू आहे. या सुनावणी दरम्यान जर धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न झालंच नाही तर मग पोटगी कशी देणार असा सवाल करत झालेलं लग्न हे अधिकृत नाही असं म्हणत धनंजय मुंडे यांच्या वकिलानं हा युक्तिवाद केला. बघा सुनावणी दरम्यान धनंजय मुंडे यांचे वकील काय म्हणाले.